नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, आता आपण जो व्हिडिओ करतोय तो टोटल आपण जो सब्जेक्ट कव्हर केला आत्तापर्यंत गेले 6 महिन्यामध्ये, त्याच्याबद्दल आपण डिस्कस करतो की काय काय पॉईंट्स आपण ऑलरेडी कव्हर केलेले आहेत. त्यात हा जो कॅटलॉग आहे त्या बेसिसवर तुम्ही त्या चॅनलचे व्हिडिओ मागे जाऊन बघू शकता किंवा शॉर्ट्स पण बघू शकता. हे सगळे जे आत्ता मी सांगतोय ते सगळे त्याच्यामध्ये ऑलरेडी कव्हर झालेले आहेत. तर हा रिअल टाईम एक्सपिरियन्स आहे माझा 44 वर्षाचा आणि obviously experience is the biggest teacher या. आणि when to enter, when to exit main आहे त्याच्यामध्ये आणि how to make wealth from the money, that is what is the subject in my investment safari Marathi English podcast. Okay, आणि हे मी चॅनल मी फ्री डिस्ट्रीब्यूट करतो सगळ्यांना, whatever I have learned. आणि हा एज्युकेशन चॅनलच आहे या. आणि ऑब्वियसली तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वेल्थ, विजडम आणि हेल्थ याचे डिस्टिंक्ट लेसन्स मी तुम्हाला देतो आहे. हेल्थच्या याच्या पुढे चालू करेन. ऑलरेडी वेल्थचे तुम्हाला देतो आहे ऑलरेडी, ह्याच्यानंतर पुढे विजडमचे पण येतील. आणि प्रत्येक माझ्या वेल्थच्या लेसनमध्ये सुद्धा विजडम पण मंद मंद येतच असतो की how to improve your wisdom while you are earning your wealth. आणि विजडम नसला तर वेल्थ मिळू शकणार नाही आणि विजडम नसला तर तुम्ही हेल्थ पण मिळवू शकणार नाही. व्यायाम आहे त्यातला पहिला महत्त्वाचा घटक आहे आणि सातत्याने रोज व्यायाम करायला पाहिजे आणि डिफरंट डिफरंट टाईप्सचे व्यायाम तुम्हाला करायला पाहिजेत की ओके, ॲरोबिक आहे, नंतर ना पळणं आहे किंवा आसनं आहेत, सूर्यनमस्कार आहेत किंवा वेट्स आहेत वगैरे ना, 10 प्रकारचे व्यायाम आहेत. तर ते वेगळे वेगळे प्रकारचे तुम्ही करू शकता. ओके, नंतर तुमचे हृदयाभिसरणाचे व्यायाम वेगळे आहेत. नंतर तुमचे काय म्हणायचं आपल्या ज्या शिरा असतात शिरांचे व्यायाम वेगळे आहेत. ओके, हाताचे व्यायाम वेगळे आहेत आणि ऑल those things. Okay, ते सगळंच ना बॅलन्स व्हील ऑफ लाईफ जे आहे की ज्याच्यामध्ये वेल्थ, विजडम, हेल्थ येतं, त्याच्या ॲडिशनल त्याच्यामध्ये रिलेशनशिप्स पण येतात, how to manage and how to build relationship with your spouse, your kids and your relative and all that, plus societal relationships तुम्हाला कशी ठेवावी लागते, कारण सोसायटीमध्ये तुम्ही जर नाही प्रॉपर रिलेशन ठेवले तर obviously you will feel totally aloof and thrown out of the society. त्यामुळे सोसायटल तुम्हाला स्किल्स पण पाहिजेत आणि ऑब्वियसली स्पिरिच्युअल स्किल्स पण पाहिजेत. आणि अजून 2-3 ना जे तुम्ही बघा इंटरनेटवर तुम्ही शोधाल तर बॅलन्स व्हील ऑफ लाईफ, त्याच्यामध्ये मेन हे 3 स्पोक्स आहेत आणि एखादा स्पोक जरी कमी जास्त झाला तर आपली सायकल जी आहे ती खडखडात सुरू होते, स्मूथ चालत नाही, life doesn't go smoothly. Okay, तर आता बघा तुम्हाला whatever subjects we have covered so far on our YouTube channel, याच्यामध्ये मी सांगितलं की व्हाय हे कशाला करायचं, आपल्याला इन्व्हेस्टमेंट का करायचं, हे चॅनल का बघायचं, तर इन्व्हेस्टमेंट करायची आणि इन्व्हेस्टमेंट का करायची तर आपल्याला इन्फ्लेशनशी फाईट करायचं आहे, की right. Okay, what invest for the long term. Okay, नंतर व्हेअर म्हणजे BSE आणि NSE आणि ETFमध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची आहे आणि which How to do that? You to see our channel again and again, okay. परत परत चॅनल बघितल्याने तुम्हाला हे सगळं नॉलेज डायजेस्ट होईल, सिंक होईल आणि त्याच्यानंतर तुम्ही ॲक्शन घ्यायची. लगेच ॲक्शन घ्यायची जरूर नाही आहे. तुम्ही आधी शिका, ओके, अंडरस्टँड करा आणि त्याच्यानंतर तुम्ही ॲक्शन घेऊ शकता. ओके, त्यानंतर कोणाला करायची ॲक्शन? तुम्हाला स्वतःला करायची. Okay, you cannot depend on others की maybe somebody will do it for you. तसं केलं तर तुमचं मोठी फी जाईल त्याच्यामध्ये आणि maybe you are not sure whether you will be able to get it through or not. त्यामुळे तुम्ही शिका, तुमच्या स्वतःच्या अकाउंटमध्ये अकाउंट उघडा आणि त्याच्यामध्ये तुम्ही पैसे घाला. ओके, आणि कधी करायचे? तर नाव, राईट नाव. ओके, आणि कुठले तरी शेअर आता any time is a good time to enter the market असं म्हणतात, पण टिपिकली आता खरंच चांगला टाईम आहे मार्केटमध्ये, कारण मार्केट पडलेलं आहे गेले 4 महिने. एप्रिलपासून जे बॉटमला आहे ते तिथेच आहे, जास्त वरही नाही गेलं. मध्ये जाऊन आलं जून एंडला, पण आता परत ना मार्केट पडलेलं आहे. मे बी काल गेल्या 2 दिवसात मार्केट वरती गेलं आहे, पण आता जेव्हा पडेल तेव्हा तुम्ही परत घेऊ शकता. ओके, आणि फ्युचर तर येस, फ्युचरसाठी तुम्हाला करायचं, तुमच्या फ्युचर प्रूफ जीवनासाठी तुम्हाला करायचं आणि फॉर एव्हर करायचं आहे. ओके, आणि even after you, even if you know not around in the earth, on the earth, still तुमच्या पुढच्या पिढीला ह्याचा भरपूर उपयोग होणार आहे. त्यांना पण तुम्ही शिकवा. तुम्ही नुसतं शिकवून उपयोग नाही, त्यांना पण शिकवा, त्यांना यांची गोडी लावा, कारण future is going to be very different than what it is today. Inflation will be galloping in India. जास्तीत जास्त लोक इंडियामध्ये middle class are migrating to श्रीमंती आणि ऑब्वियसली त्यामुळे जसे सप्लाय तशी डिमांड, राईट? तर सप्लाय <clears throat> demand जर जास्त असेल तर सप्लाय तुम्हाला मोठ्या किमतीतच मिळतो, जास्त वाढलेल्या किमतीतच मिळतो. हे आपण बघितलं आहे. आज बघा तुम्ही 30 रुपये पावशेरच्या खाली एकही भाजी नाही आहे. Okay, which was around ₹20 a kg just 2 years back. Okay, directly 50% inflation तुमच्या व्हेजिटेबलमध्येच झालं. आणि तुम्ही अन्न नाही खाणार तर काय खाणार? लाईक भाज्या तुम्हाला खायलाच पाहिजे. फॉरगेट अबाउट नॉन व्हेजिटेरियन, त्याचं इन्फ्लेशन तर वेगळंच. I don't eat non veg, I don't know माझ्या बॉडीत, पण ऑब्वियसली तिथे पण 10 ते 15% पर इयर इन्फ्लेशन होतच आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला मार्केट करायलाच पाहिजे. ओके, पीस ऑफ माइंड तुम्हाला मिळेल ऑलरेडी आणि तुमच्या रिस्पॉन्सिबिलिटीज ज्या तुमच्या आहेत आणि सोसायटल रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत, तुमच्या पेरेंट्सवरच्या ज्या तुमच्या रिस्पॉन्सिबिलिटी, त्यांनी तुमची रिस्पॉन्सिबिलिटी घेतली आधी, आता त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी तुम्हाला घ्यायला लागेल when you grow at the age of 50 or 55. त्यासाठी पण पैसा लागतो, राईट? पैसा सगळीकडेच लागतो. बरेच लोक म्हणतात मला पैसा लागतच नाही, माझ्या सगळ्या हॅबिट्स अगदी चांगल्या आहेत. चांगल्या म्हणजे they are not money consuming, तरीसुद्धा तुम्हाला पैसा लागतोच लागतो, राईट? इटर्नल सॅटिस्फॅक्शन तुम्हाला मिळेल ह्याच्यामुळे. ओके, आणि non dependence on routine job आणि you can become your own boss, याच्यासाठी माझा चॅनल बघा. ह्या पण टॉपिक कव्हर केलेला आहे. Feel good about yourself, हीकडे एक मोठा फायदा आहे याच्यामध्ये. You will feel good about yourself आणि रीच इटर्निटी, राईट? त्याच्यानंतर पुढचे कुठले सब्जेक्ट आपण कव्हर केले तर why not invest more than real estate? Okay, तर 11%च रिअल इस्टेटमध्ये तुम्हाला मिळतं return, okay, versus 15 to 20% minimum in the stock market किंवा ETFमध्ये. ओके, आणि 5 वर्षांनी मिळतं. रिअल इस्टेटमध्ये सुद्धा तुम्हाला दरवर्षी काही तुम्ही घर विकत नाही, राईट? पण जर तुम्ही डेटा बघितला तर रिअल इस्टेटमधलं appreciation is not more than 11% per annum.
पर्चेसिंग पॉवर रिडक्शन तुमची होते. ओके, कारण इन्फ्लेशन आहे, त्यामुळे how to combat it हे तुम्हाला मी शिकवलं. ओके, ह्याच्याबद्दल पण आपण व्हिडिओ केले. Global view comparison with big countries हा पण आपण सब्जेक्ट कव्हर केला. Retirement money how to handle, बऱ्याच लोकांना माहितीच नसतं, हा पण आपण सब्जेक्ट कव्हर केला. 3 व्हिडिओ ह्याचे झालेले आपले. How to retire happily, obviously how to retire happily is basically how to build your corpus so that you can quit the job early and you can be your own boss. Okay, so how to retire happily. Retirement is a boon, it is not a bane, right? त्यामुळे आता जे TCSमधले सिनियर लोक जे त्यांना काय नारळ देतात आहे, they should be happy about it ना, की you are being relieved from your duties and you can be your own boss. तुम्ही जर वायफळ खर्च केला नसेल किंवा पैसे उडवले नसतील तर obviously you will be much better off, will feel good about it की अरे हा माझ्याकडे भरपूर कॉर्पस आहे आणि आता मी मला पाहिजे ते परस्यू करेन, मला रोज 9 ते 5 जाण्याची जरूर नाही किंवा रोज घरी बसून लॉग इन करण्याची जरूर नाही. Unless you don't have anything to do, then तुमच्यासारखे ना काय म्हणायचं इलफेटेड तुम्हीच, की जीवनामध्ये फक्त जॉब ही एवढी गोष्ट नाही ना, बऱ्याच गोष्टी करण्यासारख्या आहेत जीवनामध्ये, त्या तुम्ही आता करू शकाल, राईट. नंतर how you can retire at 50, that is what I said now, and start new innings of business or pursue other hobby without bothering for your finances. या हे जर तुम्ही इन्व्हेस्ट केले आधी प्रॉपरली तर you will not be able to bother about your finances, you need not be, right? Be your own boss, याच्यावर पण आपण व्हिडिओ केला. Be smart for your own for future as you work smartly for your company आणि ऑर्गनायझेशन. तुमच्यासाठी तुम्ही कधी स्मार्ट होणार, कंपनीसाठी तुम्ही स्मार्टली काम करता, right? Trust your country and obviously your money is going to grow because of your country's policies, your country's population आणि मिडल क्लास रायझिंग होतं आहे, त्याच्यामुळे सगळे लोक श्रीमंतीकडे चालले, तुम्ही का नाही होते श्रीमंत? तुम्ही पण श्रीमंत व्हा ना. मार्केटमध्ये आल्यानंतर तुम्ही श्रीमंत होणार आणि तुमचा अदर इन्कम वाढणार, नुसतं सॅलरी इन्कमवर तुमचं अवलंबित्व कमी होईल, right? Indian population average is only 28, त्यामुळे सगळ्यांनाच ॲस्पिरेशनल काहीतरी करायचं असतं, सगळ्यांनाच नवीन नवीन आयफोन घ्यायचा असतो, नवीन नवीन कॅमेरा घ्यायचा असतो किंवा नवीन नवीन घर घ्यायचं असतं. ओके, दुसरं घर, तिसरं घर, एंडच नाही त्याला. हे करू नका तुम्ही. What I am saying is people what people are aspiring, right? Okay, Indian governments reform करते, ह्याच्याबद्दल आपण 2-3 व्हिडिओ केलेत. ओके, एव्हरी इयर सेव्हिंग भारताचं 120 लाख कोटी एव्हरी इयर सेव्हिंग, ऑब्व्हियसली त्याच्यातले दर महिन्याला 40,000 कोटी मार्केटमध्ये येतात, म्युच्युअल फंडमध्ये येतात, हे तुम्ही ऐकलंच असेल, ह्याच्यावरही आपण व्हिडिओ केला. Okay, equity investment is only 7% of total household saving. बघा, इक्विटी फक्त 60% आत्ता हाऊसहोल्ड सेव्हिंगचे फक्त 60% इक्विटीमध्ये आहे. म्हणजे जरी इथे डबल झाली, 14% जरी आली पुढच्या 5 वर्षामध्ये तरी index will be double in next 5 years. Okay, आणि ती येणारच आहे, कारण going forward people will understand की माझ्या शेजारी श्रीमंत झाला, समोरचा श्रीमंत झाला because of market, why not me? आणि हा चॅनल बघा, तुम्ही पण श्रीमंत होऊ शकता. ओके, फक्त त्याला तुम्हाला you cannot jump, you have to take just frog jump and then over a period of time no slow and steady wins the race आहे, तसा प्रकार आहे. Okay, why not copy the rich people, you can also become one. या GDP growth Okay, every year is 6.8 to 9%. Obviously GDP growth वाढते म्हणजे मार्केटमध्ये ज्या कंपन्या आहेत त्यांचं प्रॉफिट वाढेल आणि त्या प्रॉफिट वाढल्यामुळे कंपनीच्या शेअर मार्केटमध्ये भाव वाढतील. ओके, त्यानंतर market cap growth in the same proportion as GDP growth every year, हे तर प्रोवन आहे. Okay, market cap is almost every year is typically 1.2 times the GDP. Okay, आता GDP आपली समजा <clears throat> 3.2 trillion US dollar आहे, म्हणजे साधारण 3 लाख करोड आहे किंवा 320 लाख करोड आहे. त्याची 9 टक्क्याने म्हणजे 10%, 10% अश्युम करा, अजून 32 लाख, 3.2 याचे 32 lakhs, 320 lakhs crore आहे ना, ते 32 lakhs crore अजून वाढणार आहे. पुढच्याच वर्षी 360 lakhs crore होऊ शकते आणि त्याप्रमाणे मार्केट कॅपिटलायझेशन पण वाढणार आहे. ओके, आणि मी सांगतो ते नवीन काय नाही. This is not rocket science, this is proven history, this is proven in all the countries, USA, China, okay, Germany, UK, obviously in India. Okay, you are sold point to point growth. Okay, mutual फंडवाले तुम्हाला काय सांगतात? From this point to this point, okay, 17% growth आहे. ओके, आणि ऑब्व्हियसली ते they choose the points which are convenient to them, पण असं कधी होत नाही. Okay, not every year growth will be from 1 January to 1 January next year. It will be negative also for 2 years. Okay, market can go negative also. जो आपण आत्ताच व्हिडिओ केला की ज्याच्यामध्ये market individual stock can fall even 60%. Okay, त्याची तयारी पाहिजे. Market is not for the faint hearted, पण फेंट हार्टेडमधून तुमचं हार्ट तुम्ही रिकवर करा. ओके, आणि बोल्ड व्हा आणि त्याच्यानंतर तुम्ही मार्केटमध्ये या. Okay, train your mind, okay, train your heart so that you are not faint hearted and you can digest the market shocks. Market परत वरती येतात, जसं आत्ता मार्केट पडलेलं आहे. ओके, मार्केट परत जोमाने वरती येईल. Maybe it will take another 4 months, 5 months. I told you it will bounce back in Diwali. Okay, it has started bouncing back for last 2 days, maybe before Diwali. आता व्हिडिओ जेव्हा येईल तोपर्यंत मार्केट ऑलरेडी बाउन्स झालेलं सुद्धा असेल, बघूया. प्रत्येकजण तुम्हाला सांगतो व्हाय 5 इयर्स. मी पण तुम्हाला सांगितलं why 5 years, because risk reward is always good after 5 years. कारण ज्या ज्या रिस्क येतात त्या सगळ्या इव्हन आउट होऊन जातात 5 वर्षामध्ये, म्हणून 5 ते 10 वर्ष तुम्हाला थांबायला लागतं. Yeah, appear from the market, even index stocks. Okay, तुम्हाला बरीच एक्झाम्पल दिली, इंडेक्सचे स्टॉक्स डिसअपिअर झालेले आहेत मार्केटमधून. त्यातला एक एक रॅनबॅक्सी लिमिटेड आहे आणि असे 10-15 स्टॉक्स असतील की जे इंडेक्समध्ये आधी होते आणि आता इंडेक्समध्ये नाही आहे. त्याच्यामधला दुसरा स्टॉक आहे MTNL आहे. ओके, <clears throat> दोन्ही सरकारी कंपन्यांचे काही स्टॉक असू शकतात, प्रायव्हेट सेक्टर कंपन्यांचे असू शकतात. Okay, DHFL is another stock which probably was in index earlier, किंवा बी ग्रुपचे तर प्रचंड स्टॉक डिसअपिअर झालेले आहेत. ओके, त्यामुळे मार्केटमध्ये तुम्ही योग्य स्टॉक म्हणजे चांगला DNA असलेला स्टॉक कसा निवडावा ह्याचा पण आपण व्हिडिओ केलेला आहे. तर हे जे सगळे सब्जेक्ट्स मी सांगतो ह्याचे ऑलरेडी व्हिडिओज अवेलेबल आहेत आणि आम्ही कॅटलॉग केलेला आहे की काय काय सब्जेक्ट्स आपण कव्हर केलेले आहेत या इंडियन <clears throat> काय म्हणायचं investment safari पॉडकास्टमध्ये. आणि मनोहर सफर आहे, खरंच मनोहर सफर आहे. आणि I have enjoyed it. I want you to also to enjoy it. Okay, I have seen the Disneyland of market, you also see the Disneyland of the market. त्याच्यामध्ये राईड्स भयावह पण असतात, पण त्याच्यातून तुम्ही आनंद पण मिळवता, फक्त तुम्हाला थांबावं लागतं. ओके, हॉरिझॉन्टल राईड असते, व्हर्टिकल राईड असते, ओके, नंतर तिरकी राईड असते, सगळ्या टाईपचे राईड्स असतात. काय काही संथ बोटीमध्ये बसून ना लेझी रिव्हर टाईप पण ना राईड असते. So enjoy all types of ride. जीवन पण तसंच असतं ना, all types of rides no are there. आज आपण इथे तर उद्या तिथे, तर परवा अजून कुठे, right? You don't know that. तसंच मार्केटमध्ये आहे. <clears throat> आणि ओव्हरऑल तर जर्नी वरतीच आहे. ओके, माणसाला आणि मार्केटला हे वरतीच जायचं आहे, राईट? हे मी पण तुम्हाला सांगितलं. FII DI impact on the market ह्याच्याबद्दल पण आपण एक व्हिडिओ केलेला आहे. FII म्हणजे काय? फॉरेन इन्स्टिट्यूशन इन्व्हेस्टर्स, आणि DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स. या आणि मोठे इन्व्हेस्टर्स आहेत. ओके, आणि आपण जे आहे ते रिटेलर, हे पण मोठे आहेत, पण हे इंडिव्हिज्युअल ॲक्टिंग करतात, ते लमसम ॲक्ट करतात. That is the difference. Okay, supply demand is a market, right? Supply जास्त असेल तर डिमांड, आणि डिमांड कमी असेल तर मार्केट पडतं, आणि व्हाईस वर्सा. या ह्याच्यावर आपण डिमांड केलेला आहे, सॉरी व्हिडिओ केलेला आहे. नंतर how to find good share for the long term, म्हणजे चांगला DNAचा शेअर कुठला, ह्याच्यावर पण आपण व्हिडिओ केलेला आहे की टिपिकली <clears throat> Mahindra and Mahindra, Tata किंवा नो BK Birla किंवा अजून दुसरा बिर्ला, आदित्य बिर्ला, किंवा साऊथच्या काही कंपन्या आहेत की ज्याच्यामध्ये मुरुगप्पा ग्रुप आहे, किंवा अजूनही 10 प्रकारचे नो इंडस्ट्री हाऊसेस आहेत. पुण्याचा बजाज ग्रुप आहे, राईट? प्राज सध्या प्रचंड पडलेला आहे because of whatever reasons, their results are very bad म्हणून, पण घेण्यासारखं आहे कारण DNA कंपनीचा चांगला आहे. या तर how to find good shares for the long term, त्याच्यापैकी आता सांगायला तुम्हाला तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला ऑब्व्हियसली विचारा तुम्ही. Tata, Reliance, Mahindra, HDFC, Bajaj, Kalyani, Shriram, Murugappa. Okay, नंतर other are also there, you can search for yourself. तुम्ही ज्या कंपनीत काम करताय, कुठल्या MNCत काम करत असला त्याचा पण शेअर चांगला आहे. शेअर्सचा ग्राफ बघा. ओके, माझ्या कंपनीचा जो शेअर होता तो मी त्यावेळेला घेतलेला होता आणि तो ठेवला, 20 वर्ष ठेवला आणि मी प्रचंड मालामाल झालो. ओके, आणि ऑब्व्हियसली तुमच्या कंपनीवर तुमचा विश्वास नसतो, कारण तुम्हाला बऱ्याचशा इंटरनल गोष्टी माहिती असतात, पण बाहेरच्या लोकांना इंटरनल गोष्टी माहिती नसतात. आणि over a period of time, period of no let's <clears throat> 5 years, 10 years, त्या सगळ्या रिस्क मिटिगेट झालेल्या असतात if the management is strong आणि बोल्ड इनफ, राईट? तसंच तुमच्या कंपनीचा शेअर आत्ता जरी पडलेला असला किंवा तुम्ही ज्या बँकेत काम करताय त्या समजा PSU बँकेमध्ये तुम्ही आहेत आणि तो शेअर पडलेला आहे आत्ता, let's say UCO bank किंवा बँक ऑफ महाराष्ट्र किंवा तत्सम इंडियन ओव्हरसीज बँक, या सगळ्या कंपन्या अजूनही पडलेल्या आहेत. त्याचा P/E ratio फक्त 5 किंवा 6 आहे. बुक व्हॅल्यूच्या शेअर खाली कोट करतो आहे, ओके, 30% खाली कोट करतो आहे. अशा शेअर्स तुम्ही अजूनही घेतले, मार्केट तुम्हाला 6-6 महिने अपॉर्च्युनिटी देतो. बघा, गेले 6 महिने मार्केट खालीच आहे. ओके, गेल्या सप्टेंबरमध्ये पडलं, पडत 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 एप्रिलला तर स्टॅबिलाइज झालं, मेला सगळ्यात बॉटम आला, त्यानंतर मार्केट खालीवरती खालीवरतीच आहे. मेच्या खाली काही मार्केट पडलेलं नाही. आता मेपासून मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 4 महिने गेले तर मार्केट वरती जायची तयारी करतच आहे. या त्यानंतर company origin from states like Delhi and Hyderabad, या टिपिकली कंपन्या रिलायबल नसतात. ओके, माझे जे काका होते ते म्हणायचे हैदराबादची कंपनी घेऊ नको आणि दिल्लीची कंपनी घेऊ नको. I don't know what is the reason, but these people are coney people असं त्यांचं म्हणणं होतं. ओके, त्यामुळे where the company Indore has ना added its name maybe in recent times about broking, yeah, फसवा फसवी. Okay, sectors, rotation of the sectors, yeah, rotation of sector पण ह्याच्यावर पण व्हिडिओ केलेला आहे मी. जसं टेक्स्टाईल सेक्टर आता रोटेशन होईल, आता ट्रम्पचे जसं टेरिफ ना प्रॉब्लेम सुटतील तसं टेक्स्टाईलवरती जाईल. ओके, केमिकलवरती जाईल. जे आत्ता सप्रेस सेक्टर्स कुठले आहेत? केमिकल आहे, टेक्स्टाईल आहे, शुगर आहे, पेपर आहे. ओके, सप्रेस सेक्टर्स आहेत. ओके, आणि त्याची सायकल ऑलरेडी 1-1.5 वर्ष झालेली आहे. कधीही शेअर्सवरती जाऊ शकतात प्रोव्हायडेड तर sugar sectors government increase ethanol prices वगैरे वगैरे. किंवा आता ऊस जर चांगला आला, भरपूर आला, तर त्यांचा सीझन जर 4-4 महिने चालला, शुगर प्रोडक्शन जास्त होईल. गेल्या वर्षी शुगर प्रोडक्शन कमी झालं कारण 2च महिने त्यांचा काय म्हणायचं क्रशिंग सीझन चालला शुगर सेक्टर्सचा, त्यामुळे लॉसमध्ये शुगर सेक्टर्स are in losses, त्यामुळे पडलेले आहेत. पण हे परमनंट नसतं. Nothing in permanent in stock market and life, right? Things change, you have to show patience. Growth stock आणि व्हॅल्यू स्टॉक ह्याच्यावर आपण केला व्हिडिओ. ओके, 10 वर्षाचा मार्केट आणि 44 वर्षाचा मार्केट स्टोरी हे पण आपण केलं. ओके, प्रॉफिटेबिलिटी सांगितलं मी, 44 वर्षाचा मार्केट ग्रोथ सांगितली की 600 टाइम्स मार्केट झालं इंडेक्स, राईट, फ्रॉम 2000 टू 2024. आणि 2080ला जेव्हा 2078ला सेन्सेक्स लॉन्च झाला त्याची व्हॅल्यू 100 होती आणि आता 84,000 आहे, right. F&O day trading no no, हे मी व्हिडिओ केला नाही याच्यावर, पण this what I am telling. Futures and options and day trading कधी करू नका. ओके, डे ट्रेडिंगला तुम्हाला फुल टाईम टर्मिनलसमोर बसायला लागतं. That is waste of time. Time is money. Don't waste your time. Even if you are expert today, you may not be expert tomorrow, right? त्यामुळे day trading is your काय म्हणायचं wastage of your time. There are so many good things to do in the life. खूप चांगल्या गोष्टी करण्यासारख्या आहेत, तर डे ट्रेडिंगमध्ये वेळ घालवू नका. Make yourself smart in finance. Okay, तुम्ही तर सगळ्या गोष्टींमध्ये स्मार्ट असता, पण फायनान्स काय तुम्हाला कळतच नाही की तुम्हाला व्हायचं नसतं स्मार्ट. तर तुम्ही हा चॅनल बघून फायनान्शियली स्मार्ट व्हाल. ओके, तुम्हाला स्मार्ट व्हायचं आहे ना तर हा चॅनल परत परत बघा आणि individual video as well as shorts बघा. पेशन्स दाखवा, तुम्ही नुसते फ्लिप करू नका. ओके, तुम्ही पूर्ण चॅनल बघा, नोट्स काढा. तुम्ही this is a guide for your success. Okay, this channel is guide for your success. तुम्ही कॉलेजमध्ये किंवा शाळेमध्ये गाईड्स वापरले ना, का वापरले की तुम्हाला मॅक्सिमम मार्क मिळावा म्हणून. ओके, हा चॅनल तुम्ही बघत राहा की तुम्ही कसं मॅक्सिमम तुम्ही याचा उपयोग कसा करू शकाल आणि फायनान्शियली तुम्ही कसं प्रॉफिट मिळवू शकाल आणि श्रीमंत होऊ शकाल. Okay, <clears throat> this is not taught in any school or college or degree. Okay, this is unique channel which is giving you the most simplest language. Okay, no nonsense channel आहे हा, त्याच्यामुळे बघा. आणि <clears throat> तुम्ही कॉमेंट्स पाठवा, मी प्रत्येक कॉमेंटला रिप्लाय केलेला आहे, त्यामुळे कॉमेंट्स पाठवा, will be replied adequately आणि thoughtfully. Okay, it is all percentage game. Okay, त्याच्यामध्ये तुम्हाला 15% मिनिमम आणि maybe maximum you will get 25-30%. Okay, if you are lucky. पण 15% तर कुठे जात नाहीत. ओके, एफडीला फक्त 6-7% आहेत, त्यामुळे एफडी तुम्ही 2 वर्षाचे खर्च आहेत तेवढेच पैसे एफडीमध्ये ठेवा किंवा फिक्स इन्कममध्ये ठेवा.
बाकीचे सगळे पैसे तुम्ही ETFमध्ये लावू शकता. ETF तर नो ब्रेनर आहे. ओके, तुम्हाला 100 वेळा सांगितलं मी की ETFमध्ये पैसे लावा. आता IT, आता गेस्ट आले होते माझ्याकडे, IT म्हटलं जातं, ते म्हणले IT ETF आत्ता बॉटमला आहे, त्याला काहीच पैसे लावण्याचा <clears throat> म्हणजे पैसे लावायला काहीच हरकत नाही, right? Same thing about maybe auto. Auto पण आता <clears throat> पीकला आहे, अजूनही पीकला जाईल तो, त्यामुळे लगेच विकू नका. दोन गोष्टी आहेत की खूप पडला म्हणून तुम्ही <clears throat> लगेच घेऊ नका, थोडा वेळ थांबून घ्या, आणि वरती गेला म्हणून लगेच विकू नका, थोडा वेळ थांबून घ्या. थोडा वेळ म्हणजे few months, it may give another 10%, right? Auto index, auto ETF, okay, earn more than fixed deposit, that is FD 6%, okay, and safe and fast you can earn based on whatever thoughts I am giving it to you, whatever education you are getting from this channel. Okay, options <clears throat> above 6% returns काय काय ते पण ह्याच्यावर सांगितलं तुम्हाला की फिक्स डिपॉझिटच्या पुढचे काय काय ऑप्शन्स आहेत. तर ऑब्वियसली बॅलन्स फंड आहे, फ्लेक्सी कॅप आहे, इंडेक्स म्युच्युअल फंड आहे, नंतर BSE 500 ETF आहे, आणि ऑब्वियसली इंडिव्हिज्युअल स्टॉक्स आहेत, व्हेरियस सेक्टर्स ETFs आहेत. ओके, भरपूर ऑप्शन्स आहेत. 6%च्या वरती पाहिजे असेल तुम्हाला इन्कम तर, पण टिपिकली 5 वर्ष थांबायला पाहिजे, 3-4 वर्ष तरी मिनिमम थांबायला पाहिजे. ओके, ETFवर मोठा व्हिडिओ केला आहे आपण, exchange traded fund. Exchange traded fund का इम्पॉर्टंट आहे? कारण ह्याला कॉस्ट कमी असते, म्हणून म्युच्युअल फंडला कॉस्ट जास्त आहे, ETFला कॉस्ट कमी आहे, म्हणून ETFs. Okay, आणि सगळ्यात safe. Individual stocks, maybe 10 stocks will go down, 10 stocks will go up, eventually you may not get anything. पण ETFला तसं नाही आहे. ETF will fall slowly आणि rise also slowly, but it will rise for sure. What is HNI, ultra HNI, billionaires हे पण आपण टाकलं. तुम्हाला जर HNI व्हायचं असेल तर HNI typically 10 कोटी वर्थ ऑफ नेट वर्थ, तर तुम्ही डेफिनेटली हा चॅनल बघा. ओके, अल्ट्रा HNI म्हणजे <clears throat> 100 कोटी. Okay, <clears throat> in terms of dollars $1 million is HNI, $10 million is ultra HNI. Okay, आणि बिलियनर्स म्हणजे $1 billion is billionaires. तुमचं तुम्ही काढा किती करोड रुपये. HNIचं तुम्हाला सांगितलं, HNI is 10 crore Indian rupees, ultra HNI is 100 crores, okay, Indian rupees. Comfort झोनमधून बाहेर पडा. तुम्ही FD जर माणूस असाल किंवा फिक्स इंटरेस्ट तर तुम्ही काहीच करू शकणार नाही. थोडी रिस्क घ्या, ओके, आणि मॅक्सिमम नफा कमवा, 5-10 वर्ष थांबवा. आणि एक्सपिरियन्स तर सांगतो, तुम्ही विश्वास ठेवा कोणावर तरी. Okay, my age is now 68, so believe in somebody who is telling you you know all the education what he has earned from his 44 years of experience in the market. एवढं डिस्टिल आणि एवढं ट्रान्सपरंट तुम्हाला कोणीच सांगणार नाही. या <clears throat> find small time for investment, 30 minutes in one month. बरेच लोक म्हणतात मला टाईमच नाही, टोटली चुकीचं बोलतात ते. He is avoiding that he doesn't want to invest आणि he doesn't want to get rich. तो म्हणतो की मला टाईम नाही. Okay, this is nonsense. Okay, buy <clears throat> it, shut it and forget it. Okay, in good stocks. Okay, तर बजाज ऑटो मी 250पासून शेअर बघतोय आणि जो आता 8,000, 9,000, 12,000ला जाऊन 8,000ला आला आहे. ओके, अशी ती स्टोऱ्या खूप आहेत मार्केटमध्ये. तुम्ही राईट स्टोरी पकडा. तुम्ही कुठे आहात, कुठल्या कंपनीत काम करता मला माहिती नाही, but be in the real world of the stock market. Okay, नुसतं कंपनीमध्ये घासून तुम्हाला फक्त सॅलरी मिळते आणि सॅलरीचा किती असतो, काय म्हणायचं, CAGR maybe 5%, 6%, maybe maximum 10%. Okay, मार्केटचा CAGR 15% असतो. मग तुम्ही सॅलरीच्यापेक्षा जास्त अर्निंग इथे करू शकता. Okay, and to beat the inflation obviously you must time the market. Okay, बरेचसे लोक तुम्हाला एक्सपर्ट सांगतात you cannot time the market. I totally disagree. Okay, तुम्ही एक वर्ष मार्केट ऑब्झर्व केलं, तुम्हाला नक्की टायमिंग करता येईल मार्केटचं. आणि ऑब्वियसली exact timing कोणालाच येत नाही, पण relatively you can time the market at least up to 80%. Market is a batch process, हे पण तुम्हाला कोणी सांगत नाही. ओके, प्रॉफिट बुक केल्यानंतर लगेच कधीच घ्यायचा नाही, बाहेर बसा, मार्केट पडतंच पडतं. एक वर्ष बाहेर बसा. जसं आता सप्टेंबरमध्ये कोणी विकले असतील किंवा ऑगस्ट किंवा गेल्या 24मध्ये फेब्रुवारीपासून त्यांनी विकले असतील, February, March, April, May, July, August, September, 5-6 महिन्यात जे ज्यांनी विकले असतील आणि जे बाहेर बसले असतील तर ऑब्वियसली आणि आत्ता तुम्ही बाय करू शकता आणि obviously you can sell in next 1 year. Okay, you must learn to sell. Okay, no one know when, no one knows when, right? Both work opposite. तुम्ही ग्रीडला विकत नाही, घेत बसता, आणि फिअरला घेत नाही, विकत बसता. So you have to do exactly opposite. ह्याच्यावर पण आपण व्हिडिओ केला आहे. Fundamentals are good up to a level. Yeah, do not look at fundamentals when stock has risen 200%. तेव्हा फंडामेंटल बघून त्या स्टॉकला कुरवाळत बसलं, ओके, तर तुम्हाला त्या वर्षाची अपॉर्च्युनिटी निघून जाईल. Maybe after 10 years that stock will again be make you rich rich. पण that is keep it in investment account, but trading अकाउंटमध्ये तुम्ही तो शेअर विकलाच पाहिजे जर 200% वाढला असेल तर, या किंवा 300% वाढला असेल तर. आणि technical is supreme, but don't look at the technicals in the fear mode. The fear मोडमध्ये समजा मार्केट अजून 10% पडलं उद्या परवा किंवा ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये, तर तुम्ही don't look at technicals की अजून पडेल अजून पडेल, राईट? तसं नाही, तेव्हा तुम्ही घ्यायलाच पाहिजे. Okay, focus in your profits always in trading account. Yeah, तुम्हाला प्रॉफिट दिसत असतात पण तुम्ही बुक नाही करत. Okay, that is the tragedy. Have two accounts, ह्याच्यावर पण व्हिडिओ केला. एक ट्रेडिंगसाठी, म्हणजे P&Lसाठी तुमच्या annual P&L for the other income. Salary is your main income आणि other income is your profit and loss from the trading. Okay, आणि इन्व्हेस्टमेंटसाठी सेपरेट अकाउंट ना, wherein you will fortify your balance sheet. म्हणजे तुमचे ॲसेट्स वाढत जातील when you retire at the age of 50 or you want to retire at the age of 45. तर बॅलन्स शीट तुम्ही स्ट्रेंथन करा की ज्याच्यामध्ये तुम्ही घ्यायचे फक्त, विकायचे नाही. दुसऱ्या डिमॅटमध्ये दरवर्षी <clears throat> profit book करायचाच करायचा, तो 20% एन्जॉय करायचा, 80% परत एक वर्षानंतर परत इन्व्हेस्ट करायचे. या राईट. त्याच्यानंतर आपण पुढचा भाग करू, त्याच्यामध्ये उरलेले विषय मी तुम्हाला सांगेन. आता मी इथेच थांबतो. आणि हा जो मी कॅटलॉग केला, हा कॅटलॉगचा व्हिडिओ नंबर 1 आहे. त्याच्यानंतर दुसरा एक व्हिडिओ करूया, कॅटलॉग फॉर व्हिडिओ नंबर 2. तर या दोन कॅटलॉगमधनं तुम्हाला सगळे विषय कळलेले असतील. आता मी मोस्ट ऑफ the विषय 90% सगळे विषय कव्हर केलेले आहेत मार्केटमध्ये, की तुम्ही <clears throat> काय बघायला पाहिजे, काय बघायला नको, how, what, when, okay, where, सगळं सगळं सांगितलेलं आहे. आणि तुम्ही व्हिडिओ बघा, परत परत बघा. नवीन जे जॉईन झाले सबस्क्रायबर्स त्यांनी पण जुने व्हिडिओ माझे बघा. जुने म्हणजे ते काय जस्ट 6 महिने जुने आहेत. आणि आपण हा चॅनल कंटिन्यू करणारच आहोत. एकदा मार्केट प्रचंड वर गेल्यानंतरच मी मार्केट या विषयावर परत बोलेन. ओके, पण मार्केटवरती जाणार आहे पुढच्या 6 महिन्यामध्ये आणि जे मी बघितलं त्याच्यावर गॅरंटी आहे. तर बघा चॅनल परत परत बघा. Don't just scrape through it, see the full view आणि नोट्स काढा, तरच तुम्हाला त्याचा फायदा होईल. नुसतं स्क्रेप करून काहीच उपयोग नाही आहे. You are just passing your time and wasting your time. Okay, thank you so much आणि बाय बाय.